नमस्कार, Sunita kitchen recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या शेंगाचं कालवण कसं बनवायचं. तर त्याच्यासाठी सर्वात प्रथम वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तयार करण्यासाठी काही साहित्य घेतलं आहे. एक टोमॅटो मोठासा चिरून घेतला आहे, अद्रक आणि लसूण खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत अर्धी वाटी. याच्यापासून आता वाटण तयार करूया आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूण टाकून घ्यायचा, खोबरं हे सर्वप्रथम बारीक करून घेणार आहोत. आपलं वाटण तयार झालेलं आहे, बघू शकता इथे मस्तपैकी असं वाटण झालेलं आहे. याच्यामध्येच आता टोमॅटो टाकून घ्यायचा आणि परत एकदा मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं हे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे, बघू शकता मस्त असं वाटण तयार झालंय अद्रक लसूण खोबरं टोमॅटोचं. इथे आपलं वाटण हे तयार झालेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगा चिरून अशा वरच्या त्याच्या शिरा म्हणजे साली काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण शेवग्याचं कालवण कसं करायचं ते बघणार आहोत. इथे मी गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. 4 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं थोडंसं. गरम झालंय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी, कढीपत्त्याची पाने, 1 चमचा चटणी, व्यवस्थित मिक्स करायचा. वाटण केलेलं टाकून घ्यायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. 2 मिनिटं मसाला फ्राय करून घ्यायचा. गॅस मिडियम हीटवर ठेवून घ्यायचा. 2 मिनिटं झालेले आहेत, वाटण व्यवस्थित असं फ्राय करून झालंय. त्याच्यामध्ये शेवग्या शेंगा टाकून घ्यायच्या, व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि 1 मिनिटभर व्यवस्थित अशा शेवग्या शेंगा आणि वाटण केलेलं फ्राय करायचं.
शेवग्याच्या शेंगा आणि वाटण व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. इथे मी कुकरला लावून तुरीची डाळ आणि मुगाची डाळ कुकरला लावून शिजवून घेतलेले आहे. 4 शिट्ट्या काढून ते टाकून घ्यायचे. आता व्यवस्थित मिक्स करायचं. वरून थोडंसं पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार. तुम्हाला जसा रसा हवा आहे तसा, थोडासा घट्ट पातळ तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. मला थोडासा घट्ट असा रसा आवडतो, त्याच्यामुळे मी घट्ट असा ग्रेव्ही टाईपमध्ये बनवलेला आहे मस्तपैकी असा. वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हिरवी कोथिंबीर, शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटापर्यंत शेवग्याच्या शेंगा शिजल्या जातात. झाकण झाकून शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया शेंगा शिजलेत का. थोडंसं मिक्स करूया. बघू शकता मस्तपैकी अशा शेंगा शिजलेल्या आहेत, मऊ असे झाले. गॅस बंद करून घेऊया. इथे आपलं गरमागरम असं शेवग्याच्या शेंगाचं कालवण तयार झालेलं आहे. शेवग्याच्या शेंगाचं कालवण ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita kitchen recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.